हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज स्वयंपाकाची तयारी चालू आहे बाहेरच. आज घरी निवांत असल्यामुळं चाललं होतं हळूहळू दमादमाने. तर म्हणलं चला, रोज स्वयंपाक करताना कधीही शूट करत नाही, पण आज म्हणलं चला करू थोडंसं शूट. तर इथूनच सुरुवात झाली. आज ब्लॉगला थोडंसं लेटच झालं सुरू करायला. लेट म्हणजे जरी लवकरच म्हणायचं, कारण आपल्याकडं रानातल्या कामामुळं काही वेळ असं ठरलेला नाही, आहे की नाही. तसंच ताईनं आता प्रत्येकाच्या घरोघर हेच उद्योग चालू असतात वाळवणीचे. कुणी कुरड्या पापड्या, कुणी गहू बाहेर टाकतं, कुणी काहीतरी, हेच उद्योग चालू आहे सगळीकडे. त्यामुळे घरच्या उद्योगाने घरी असल्यामुळं थोडंसं दमादमाने तर चालतं, पण दुसरे उद्योग असल्यामुळं स्वयंपाकाला लेट होतं, उशीर होतो. तर तसंच आज काहीतरी असं झालं. बाहेर गहू बिहू टाकले आणि थोड्या वेळात थोडा वेळ इकडं तिकडं गेला तर दिवस भरपूर लगेच सूर्य वर आल्यावानी दिसतो आणि स्वयंपाकाला असं वाटतं आपल्याला की लई उशीर झाला. पण घरी असल्यामुळं तसं काय एवढं हे नसतं, घाई नसते ना की आता स्वयंपाक झालाच पाहिजे टायमावर, कामाला जावं लागेल. त्याच्यामुळं मग चाललंय चाललंय दमान, हे की नाही. तर चपात्या झाल्या आणि म्हणलं चला लगेच भाजीची तयारी करून घ्यावं, म्हणजे एकदा चुलीपासलं काम आवरलं की बाकीच्या दुसऱ्या कामाला मोकळ्या. तर इथं मी बटाटा वल्ला वाटाणा एकत्र तशी भाजी केली, तर खूप छान झाली ही भाजी. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि सगळं एकत्र वाटण करून घेतलं आणि हे फोडणीला टाकलं आणि तोपर्यंत मसाला वाटला. मसाला वाटून घेऊन परतून घेतलं चांगलं. प्रवीण मसाला ते टाकून, जिरे, मोहरी, कोथिंबीर सगळं टाकून आणि वरून बटाटा आणि वाटाणा टाकून दिला, परतून घेतला आणि मग नंतर मसाल्याचं वाटण त्यामध्ये मिक्स केलं वाटून. तर म्हणतात ना, चुलीवरच स्वयंपाकाची चवच वेगळी, तर खरंच तसं आहे. कारण चुलीवर कसाही स्वयंपाक करा, टेस्टच लागते, छानच लागते. आणि सध्या काय झालं आहे ना, माझ्या शेगडीचं थोडं बिघड झालेलं आहे, त्याच्यामुळं मी एवढं चुलच पेटवते आणि चुलीवरच चालू आहे. तर चालली भाजीची तयारी इथं. तर एकाच हाताने सगळंच करायचं म्हणलं ना की रोज रोज तेच, उठलं की तेच, उठलं की तेच, तर वैताग पण येतो, कधी कधी कंटाळा येतो करायचा, पटपट आवरायचा, पण त्याला विलाज नसतो, कारण स्वयंपाक तर हे करावाच लागतं आहे का नाही, कारण जेवल्याशिवाय तर पर्याय नाही. तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून उकळायला मी शिजायला ठेवलं, म्हटलं तोपर्यंत मसाला वाटून आणा. तर <clears throat> मसाला टाकल्यावर बघा भाजी अशी झाली आणि खायला पण इतकी टेस्ट म्हणजे छान लागली, आवडली त्या भाजी, खूप आवडीने खाल्ली, बटाटा आणि हे एकत्र, मटर एकत्र. तर चला बघूया पुढचा उद्योग आहे का नाही. तर <clears throat> भाजीला उकळू दिलं तोपर्यंत बाकीचं आवरलं. आणि
आज सकाळी स्वयंपाक केला. स्वयंपाक नंतर म्हणजे गहू अगोदरच वाळू घातले होते. तर ऊन बघा कसं पडले, किती बेकार ऊन पडले बाहेर, तर तोंड काढूशी वाटाना. आणि गहू टाकल्याच्या नंतर थोड्या इकडल्या घरात बसून दळण केलं. तर मालक गेले वरती चिंचीवर, दारात चिंच झोडायला. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, वरती येते. तर त्यांनी झोडली चिंच. मी काही येचल्यात पण एक गोणी आणि काही अजून यायची ते. तर बघा चिंचेचा सडा. तर आता चिंचाचं काम चालू आहे सध्या. तर तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग करू आपण आपलं काम, कारण ते वर झोडतेत म्हणल्यावर खाली याचायचं काम आपल्याला करावं लागेल. कॅमेरा बी व्यवस्थित थांबा ना.
ते गरम झळायला लागू राहिले का? दुसरी गोणी घेऊ का आता? दुसरी गोणी घेऊ. याचीच घ्यावं लागेल वालीश पेंडीची. मोकळे घेत ना का काय कुठं भरलेत मग?
तर चला मैत्रिणींनो, चिचाई असताना तुम्ही बघितलं असतं, हे दोन गोण्या आणि तिकडं वाट्यावर एक गोणी काळी भरून ठेवलेली आहे. आणि एवढ्याच याचायच्या राहिल्यात, धुमीला ते असल्या तेवढ्या खालच्या एवढ्या असते आता. आणि घाम घाम झाला आहे पूर्ण. मालक चालले तर आता तिथच्या गोण्या घेऊन विकायला. बोरिंग पावडर आणा देईन करून पण मला ते भरून ठेवावं लागते सगळे.
लगेच.
अयो, तिकडं कसं काय पडली ते गोणीला आधीच कळवलं, ती आधीच पडू राहिली बदाबद जायचंय म्हणून. बस का मधी धरू.
हा.
बस.
चला, हे उचलून लागायचं ते शूटिंग काय आहे एवढं.
जा लवकर या, 5 वाजून गेलेत, मला तेवढे गहू भरावं लागते,
हा, येतो येतो.
मग तुम्ही शेळ्या सोडा. तर गेले. चला आता मी एवढ्या राहिलेल्या एवढ्या चिचा येचून घेते खालच्या, आणि नंतर मग आपल्याला पुढचं काम तर रेडीच आहे. हे गहू गोळा करून याला बोरिंग पावडर आणायला सांगितली, कारण मग ती पावडर लावली ना तर सोनकिडे होत नाही, तर वर्षभर हाय असेच गहू राहतात. मग आता ती पावडर बिवडर लावून परत त्याच्या गोण्या टाकून संध्याकाळी थप्पी लावून द्यावं लागते. उद्यापासून कामधंदा चालू, रानातला कांदे काढायचं काम चालू आहे, तर मग जावं लागेल. तर चला मग, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर गव्हात बोरिंग पावडर कोणती वापरते आणि सोनकिडे होतेत ना प्रत्येकाच्या गावात, कारण कोणाचं तेच म्हणणं असतं गव्हात सोनकिडे होतेत व आमच्या सोनकिडे होते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ती पावडर आणली, ती पावडर नक्कीच दाखवते. प्रत्येकाने आता गव्हाचं सीजन आहे, कुणी विकत घेतलेले असतील किंवा कोणाचे घरी झालेले असतील, तर ते बोरिंग पावडर कालून व्यवस्थित टाचून ठेवा आणि त्याला हात नाही न लावायचा जोपर्यंत आपल्याला वरती गहू येत खायला तोपर्यंत गोणी टाचलेली तिला हात नाही लावायचा. तर मग अजिबात सोनकिडे होत नाही, जसेचे तसेच गहू राहतात. तर तुम्हाला ती पावडर पण दाखवते.
आणि पाकिट असतं त्याचं एक, ते पाकिट दाखवते तुम्हाला. ते आणल्यावर त्यांनी पावडर आणि मग नंतर हे करू, मग भरीन, आहे का नाही. तर चला मग नक्कीच ट्राय करा तुम्ही पण, प्रयत्न करा की त्या बोरिंग पावडरने, कारण मला हे बोरिंग पावडरचा बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे. आज 3-4 वर्ष झाले, म्हणजे बरेचसे दिवस झाले, 3-4 वर्षाच्या पुढं झाले असते. मी दरवर्षी तीच पावडर लावित असते गव्हाला, त्याच्यामुळं माझ्या गव्हाला कधीच सोनकिडे होत नाहीत. तर चला मग भेटू पुढं. तर दाखवते तुम्हाला बोरिंग पावडर आल्याच्या नंतर ती पावडर. तर गायांना वाटलं चारा आणायलाच चाललेत ते, कसे ओरडू राहिले बघितलं का? तिकडंच वाटाकडं पाहत्यात आणि वरडत्यात मोठ्याने त्या, कारण त्यांना वाटलं ते चारा आणायलाच गेलेत का काय काय की.
चला चला, कामात काम सगळंच करायचं. बाहेरची काही वेचून दिल्या त्यांना, ते गेले तेच गावला. तोपर्यंत म्हणलं जरा दळण करू, कारण दळणं पण नव्हतं, पीठ नव्हतं घरात, थोडंसंच पीठ होतं शिल्लक, दळण द्यावं लागत होतं. म्हणून इकडं घाईघाई दळण करायचं काम चाललं आहे आणि तिकडं त्यांना चिचा वेचू लागत होते. तर घाईघाई दळण केलं थोड्या वेळ आणि मग नंतर म्हणलं जाऊ द्या आता बास झालं थोडंसंच सध्यापुरतं. तर नंतर भरून ठेवलं आणि मग बाहेरचे गहू भरायची तयारी चालली होती. तर आभळ आल्यावानी झालं होतं, झाकळून आलं होतं ते, तर मी काही शूट केलं नाही मग.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला म्हणलं होतं बोरिंग पावडर दाखीन कोणचा पुडा वापरते मी गव्हात टाकायला, तर ते दाखवायचीच विसरून गेले, कारण भरपूर घाई झाली, आभळ आलं, वातावरण कसलं झालेलं आहे, तर दाखवण्यातच नाही आली.
तर
तर ही पावडर आहे, ही गव्हात काढली ना तर सोनकिडे अजिबात लागत नाही, वर्षभर गहू जसेचे तसे राहतात. तर मग त्याच्यात हे म्हणजे ह्या पॅकिंगमध्ये ह्या पुड्यात असते ती. मी भरले घाई घाई आणि आत्ता ते पुडा बघितल्यावर लक्षात आलं की तुम्हाला पण दाखवायचं होतं. तर चला, हा होता मैत्रिणींनो आपला छोटासा ब्लॉग.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग.
तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्लॉग आवडला असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला मग बाय, भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर बाय मैत्रिणींनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.